सांगले त्यानं अशा प्रकारचं महाराज. हा, हे आपल्या गुरु महाराजाकडे नाही तशा प्रकारचं महाराज. याच्यामध्ये आमच्या गुरु महाराजाचं काही सापडणार नाही, काहीच सापडणार नाही याच्या प्रकारचं. हा नाही नाही, या अलीकडे काय हे कर्मकांड, ज्ञानकांड, उपासना कांड महाराज. आणि याच कांडामध्ये आमचे जीव अशा प्रकारचे आनंद हा अनंत जीव अशा प्रकारचे बुडाले. आले की लक्षात तुम्हाला बाबा? आम्ही खेळ केला अशा प्रकारचं महाराज, आपण हे खेळ समजेला पाहिजे. हा जीव देवा पसला, दैवता माया माया पसल्या महाराज, प्रपंच हे या पंचभूतामुळे झालेला सगळे अशा प्रकारचं महाराज. मग आता प्रत्यक्ष जीव विचार करायचा आपण की आपल्या प्रपंचाचा आणि दैवतेचा विचार करायचा नाही, फक्त विचार करायचा जीवाचा. आलं की लक्षात की जीव कुठला होय, कोण होय अशा प्रकारचं, आणि याला काय पाहिजे. आलं की लक्षात महाराज जीवाचं, म्हणून तर गुरु महाराज म्हणते. आलं की लक्षात? <laughs> हो, होय. चार पदार्थ कोणाठाई होते, याचे ज्ञान घेई चातुरा, म्हणजे मार्ग दाविला पुरा. कोणापासून या कोणा कैसे झाले हे निर्माण, सृष्टीच्या अगोचरा. अरे ज्यावेळेस ही सृष्टी नव्हती त्यावेळेस अशा प्रकारचे गुरु महाराज सांगतात की हे सर्व चार पदार्थ होते सृष्टीच्या अगोदरा म्हणलेत बाबा. अलग लक्षात घेऊ. पण कसे होते, कुठं होते याचा मात्र शोध आपल्याला घ्यावा लागतो. जाऊ द्या, तिकडे जाऊन असो, आपलं चालू आहे कर्मकांड. अलग लक्षात नाही. असं या ठिकाणी कर्म चांगले करा असं गुरु महाराज सांगतात. पुढची वैद्य माहिती.
आता सांगू ज्ञानकांड जे ब्रह्मादिका अवघड, भक्त याचा निवाड वेदांत मते करोनिया.
हा बरं, हा आता सांगितलं कर्मकांड सांगितला, कर्मकांड संपला महाराज. आता काय सांगाले?
ज्ञानकांड.
ज्ञानकांड सांगाले तुम्हाला. आता ज्ञान कोणतं घ्यायचं अशा प्रकारचं? हो काय करे का कर्मकांड में मत भूलो भाई, हा उपासने की लेकर गवाही, हो ज्ञानमय स्थिरा. ज्ञानामध्ये थोडं स्थिर व्हायचं अशा प्रकारचं पाहिजे. आलं की लक्षात? कर्मकांड आणि उपासना कांड मागे टाकून द्या आणि ज्ञानामध्ये थोडं स्थिर व्हायचं. स्थिर म्हणजे थोडं शोध करायचा होय, हे ज्ञान हे कोणतं आहे? ज्ञान हे आपल्या जीवाला काम देते का? आमच्या आमच्या जीवाच्या उपयोगाला पडते का? अशा प्रकारचं हे ज्ञान आलं लक्षात? या ज्ञानावर अशा प्रकारचं आपण आपल्या मनासंग चर्चा करायची महाराज, आलं लक्षात? आणि तुम्हाला सांगतो, आपल्या मनासंग जोपर्यंत आपण चर्चा करणार नाही महाराज तोपर्यंत बाकीचं काही बाहेर कळणार. आता मला विचारा तुम्ही अशा प्रकारचं महाराज, हे ज्ञान अशा प्रकारचं, वेदाचं ज्ञान अशा प्रकारचं परिपूर्ण आहे म्हणता, हा हो, तर मग या ज्ञानानं आपल्याला भगवंताकडे जाता येते का हो? आपण म्हणता बा हो होय म्हणेल, किंवा एखादं म्हणेल नाही म्हणेल, किंवा आता ज्ञान एका प्रकारचं नाही, शब्द सामान्य विशेष अपरोक्ष आणि परज्ञान वेगळं. आता हे अलीकडे ज्ञान जरी करता वेदांताचं ज्ञान असं तरी तुम्हाला ब्रह्मज्ञानापर्यंत नेऊन पोहोचवील. कसं? कारण आमच्या भागवत गीता हे ब्रह्मज्ञानापर्यंत नेऊन पोहोचवतात. पण तिथं आमच्या मालकानं सांगितलं, चौकडे पिंड कथन आत्मज्ञाना ब्रह्मज्ञान जाशी म्हणती आत मायेचा उभारा. आता मला सांगा, तिथे थांबायचं नाही सांगलं, तिथूनही पुढे किती गंमत आहे. आलं लक्षात नाही? अशातला भाग आहे माय बाप. म्हणून आता आपल्याला वेदाचं ज्ञान सांगायला, वेदाचं महाराज आता वेदांत ज्ञान अशा प्रकारचं, हे ज्ञान अशा प्रकारचं आपल्या उपयोगाचं आहे का किंवा नाही, कुठपर्यंत आहे, कुठपर्यंत नाही, कुठपर्यंत नेऊन सोडणार आहे, याचा आपण विचार करू. चला पुढे.
सभाज्ञान सामान्य ज्ञान विशेष ज्ञान अपरोक्ष ज्ञान यातीत माझे कैवल्य ज्ञान माझे भक्त जाणती.
हो बरं, हो जाणती. हो महाराज, सांगायचं तात्पर्य तुम्हाला सांगितलं, ब्रह्मज्ञानापर्यंत नेऊन पोहोचते कोण? हे वेदाचं ज्ञान. हा शब्द ज्ञान सामान्य विशेष अपरोक्ष. माझं कैवल्य ज्ञान याच्याही पलीकडे आहे. अलग लक्षात नाही, हे माझं कैवल्य ज्ञान माझेच भक्त जाणतात, एरवी कोणालाही कळणार नाही. आणि खरंच खरंच कसं कळालो अशा प्रकारचं कळणार नाही महाराज. हो, जे काय मालकाचे भक्त परमपदाते पावत, पठणाच्या अनेक पुण्य वाचे सांगता नाही येत. अरे जे मालकाचे भक्त होते महाराज तेच परमपदाला पावत. हो, आता हे शब्द सामान्य विशेष अपरोक्ष आहे ना महाराज, हे ब्रह्मज्ञानापर्यंत नेऊन पोहोचली.
पण महाराज परज्ञान नाही त्याच्यात, परज्ञान याच्याही पलीकडे आहे. हां, म्हणून तर महाराज परज्ञान हे खडग्याची धार म्हणले त्याच्या प्रकारचं महाराज. ज्याला घडले तरी अनंत जन्माचे पाप नाशे. हां महाराज, ज्याला घडत अनंत जन्माचे पाप नाशे, अनंत जन्मापासून आपण काय करीत आलो ते सर्व अशा प्रकारचं महाराज त्याचा नाश इथं आपल्याला करता येते, त्याचा नाश इथं आपला करता येते, पण कळायला पाहिजे महाराज. अलग लक्षात ते. म्हणून महाराज जरी करता वेदांत ज्ञान असेल तरी पण महाराज इथंच थांबवणार आहे, परिज्ञानाकडलं नाही. गुरु महाराज सांगतात ज्याला माझी कृपा होईल, माझा जो भक्त होईल, ते निजभक्त होईल, त्याला अशा निजभक्ताचा कैवारी महाराज, निजभक्ताचा कैवारी दूर करा अरिष्टा, सर्व भवभय निवारी उद्धरी पापिष्टा. अलग लक्षात, असा माझा निजभक्त असेल त्यालाच माझं ज्ञान कळत, बाकीच्याला कळणार नाही, असं गुरु महाराज सांगू लागले.
याचा निवाडा करोणी जेणे संदेह जाय निरसोणी, अंतरी विचारी अनुभवोणी कैवल्य प्राप्ती होय.
हो का? हो म्हणजे महाराज याचा निवाडा करायचा असेल ना आपल्याला, तो आपल्या अंतरामध्ये आपल्याला विचार करावा लागणार आहे, तरीच कैवल्याची प्राप्ती होईल महाराज. नाही तर हेच खरं वय, इथंच चांगलं आहे तर बरं वाटायला म्हणलं ना, तर मग इथंच थांबावं लागेल अशा प्रकारे. हो महाराज, हे सर्व कर्मकांड आहे, उपासना कांड आहे महाराज. हो, याच्या पलीकडे आपण हे वेदानं कोणाला आतापर्यंत जाऊ दिलं नाही आणि तुम्हाला जाऊ देत नाही, तिथं थांबलो आपण. हां, याचा पूर्णपणे विचार करू लागला अशा प्रकारचं महाराज आपल्याला. म्हणजे तात्पर्य उपासना म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, कर्म तुम्हाला आता सांगितले अशा प्रकारचं महाराज. आता उपासना करणं अशा प्रकारचं महाराज, उपासना म्हणजे अशा प्रकारचं महाराज हे त्याला आपण एक अलीकडे जे चांगले कर्म आता म्हणतात अशा प्रकारचं महाराज, अविद्या आणि सुविद्या. हा, आता त्याच्यात अविद्या म्हणजे महाराज, अविद्या म्हणजे सगळं वाईट वाईट कर्म घडणारी पलीकडली अविद्या म्हणजे लगे अलीकडली अशा प्रकारचं महाराज. काम क्रोध याच्यामध्ये अशा प्रकारचे मद मच्छर याच्यामध्ये गुंगवून टाकणारे अशा प्रकारचे आशा मंशा तृष्णा वगैरे वगैरे, हिला या अविद्या अशा प्रकारचं म्हणले महाराज.
लिंक जॉईन करा. लिंक जॉईन करा.
सुविद्या काय महाराज? सुविद्या म्हणजे आपण देवदेव करतो, तीर्थयात्रा करणं, यज्ञ हवन करणं, पूजा करणं.
लिंक टाकली, जॉईन टाक.